हुपरी येथील आदित्य ठाकरे यांच्या सभास्थळाची पक्षातील प्रमुख मान्यवर यांच्याकडून पाहणी. हुपरी येथे होत असलेल्या शिवसेना युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या सभेची तयारी व सभास्थळाची पाहणी करण्यासाठी शिवसेना उपनेते जिल्हा प्रमुख संजय पवार, संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, माजी आमदार सुजित मिणचेकर, संपर्क प्रमुख अस्लम सय्यद, नूतन दोन्ही जिल्हा प्रमुख संजय चौगुले, वैभव उगळे, तालुका प्रमुख, महिला शहराध्यक्ष, शहर प्रमुख, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह सर्व शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांची सभा न भूतो न भविष्यती अशी करा व महाराष्ट्रातील आजी माजी आमदार, खासदार व पक्षाचे सर्वोच्च नेते उपस्थित असतील, असं आमदार मिणचेकर व अरुण दुधवडकर यांनी जाहीर केलं. ऐन खासदारकीच्या निवडणुकीच्या तोंडावर होत असलेली सभा भविष्यातील राजकारणाची नवीन नांदी आहे व आदित्य ठाकरे काय शिवसैनिकांना आदेश देतात व महाराष्ट्रातील चाललेल्या राजकारणावर व मराठा आरक्षणावर काय बोलतात यावर सर्वांचं लक्ष लागलं असून हुपरीतील रेंदाळ इंगळी परिसरातील पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, हुपरी.